संतोष देशमुख हत्या प्रकरणात निर्दोष मुक्तीसाठी प्रयत्न करणाऱ्या वाल्मिक कराडला मोठा दणका बसलाय. या प्रकरणात खंडणीतून खून झाल्याचा आरोप करण्यात येतोय. या प्रकरणी मोका अंतर्गत walmik karad आणि त्याच्या गँगवर गुन्हा दाखल झाला. पण आता या प्रकरणातील आवादा कंपनीनं महत्वाची भूमिका घेतल्यानं वाल्मिक कराडची झोप उडाली आहे. वाल्मिक कराडनं निर्दोष मुक्तीसाठी केलेल्या अर्जावर कोर्टात 17 जूनला सुनावणी आहे. त्याआधी कोर्टानं संबंधितांनी आपलं म्हणणं मांडण्याचे आदेश दिले होते. याच आदेशाअंतर्गत आवादा एनर्जी प्रकल्पाकडून कराडच्या मागणीला विरोध करण्यात आला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आवादा पवनचक्की प्रकल्पाच्या शिवाजी थोपटे आणि सुनील शिंदे यांचा जबाब महत्वाचा आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडनं विष्णू चाटेच्या मोबाईलवरून सुनील शिंदे यांना खंडणीची मागणी केली होती असा जबाब त्यांनी आधीच नोंदवलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य सूत्रधार walmik karad हाच दोषी असल्याचा ठपका सीआयडीनं आणि तपास अधिकाऱ्यांनी ठेवला होता आणि म्हणूनच वाल्मिक कराडला दोषमुक्त करू नये असं आवादा पवनचक्की प्रकल्पाचे मॅनेजर सुनील शिंदे आणि शिवाजी थोपटे यांनी म्हटलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात अगोदर आवादा पवनचक्की प्रकल्पाकडे खंडणी मागितली गेली. याच खंडणीच्या प्रकारातून संतोष देशमुख यांची हत्या झाली. आरोपी विष्णू साठेच्या मोबाईलवरून वाल्मिक कराडनं खंडणीची मागणी केली होती. आवादा पवनचक्की प्रकल्पावर आरोपी सुदर्शन घुले आणि त्याची गँग आली आणि वॉचमनला मारहाण केली. वाल्मिक कराडनं जे सांगितलं ते करा, नाहीतर काम बंद करा अशी धमकी सुदर्शन घुलेने दिली होती असं म्हणणं त्यांनी मांडलंय. या सर्व आरोपींना शिक्षा होण्यासाठी आणि साक्षीदारांवर दबाव येऊ शकतो म्हणून वाल्मिक कराडला दोषमुक्त करण्यात येऊ नये असं म्हणणं शिवाजी थोपटे आणि सुनील शिंदे यांनी मांडलंय. दरम्यान संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी यावर प्रतिक्रिया देत सर्व आरोपींना फाशीच झाली पाहिजे अशी मागणी केली आहे.
ते म्हणणं असं आहे त्यांनी फिर्यादीचं, जे काही एक नंबरचा आरोपी त्यांनी दोषमुक्तीचं जे ॲप्लिकेशन दाखल केलेलं आहे त्याची 17 तारखेला सुनावणी देखील आहे. परंतु ज्या फिर्यादीनं जे म्हणणं दाखल केलेलं आहे ते म्हणणं असं आहे की जो CID SITनं जो तपास केलेला आहे, जे चार्जशीट दाखल केलेलं आहे, याच्यामध्ये हे सगळे आरोपी सिद्ध झालेले आहेत. खंडणी ते खून हे सगळं प्रकरण एकत्रित आहे आणि या खंडणीतूनच खून झालेला आहे. आणि असंच त्यांचं म्हणणं आहे की जो तपास झालेला आहे त्या तपासामध्ये हे जे आरोपी आहेत ह्या आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. तेच मत जे फिर्यादी आहेत ज्यांनी म्हणणं दिलंय त्यांचं देखील आहे, देशमुख कुटुंबियाचं देखील आहे आणि सगळ्या लोकांचं आहे. आणि एक विश्वास व्यक्त करतो की यांना फाशीची शिक्षा होणार, याच्यातून कुणी सुटलं जाणार नाही.
दुसरीकडे आवादा कंपनीच्या दोन अधिकाऱ्यांनी सुद्धा म्हणणं दिल्याची माहिती आहे, त्यामध्ये काय त्यांचं काय म्हणणं आहे?
त्याचं देखील तेच म्हणणं आहे की ह्या आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि ज्याने हे प्रकरण जवळून म्हणण्यापेक्षा सगळ्या महाराष्ट्राने हे प्रकरण बघितलंय की कशा पद्धतीनं माझ्या भावाची हत्या केली.
ज्यांनी ह्या गोष्टीला म्हणजे जाणलाय तो कुठलाही माणूस जरी काही मागणं मागायचं असेल तर ह्या आरोपींना फाशीची शिक्षा एवढंच मागणं मागेल आणि आमच्या सगळ्यांचं तेच मागणं आहे आणि ते 100% त्यांना शिक्षेपर्यंत नेईल आणि ते त्यांना शिक्षा होईल असं आमचं मत आहे.
एकूणच ज्या अवादा कंपनीकडे खंडणी मागण्यावरून सर्व वाद सुरू झाला आणि त्यातून संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्या कंपनीनं आता थेटपणे कोर्टात भूमिका मांडल्यानं वाल्मिक कराडला मोठा दणका बसलाय. Bureau report, Lokmat.com.